JJK jewellers अर्थात जानकीराम गंगाधर काजळे ज्वेलर्स येथे आपल्याला लागते कमीत कमी मजुरी आणि मिळतो रास्त भाव.
HUID युक्त तसेच हॉलमार्क दागिने.
याचा प्रमुख फायदा म्हणजे जगाच्या कुठल्याही ज्वेलर्सकडे आपले दागिने मोडताना कुठलीही अडचण येत नाही.
याशिवाय पिढ्यानपिढ्या जपलेला ग्राहकांचा विश्वास तर आहेच.
JJK jewellers.
JJK Jewellers अर्थात Jankiram Gangadhar Kajale jewellers, main road, Sangamner.
Mobile number 7588249849.
Sangamner तालुक्यातील नाशिक पुणे महामार्गावर साकूर फाट्याजवळ गुंजाळ कॉलेज नजीक रस्ता क्रॉस करत असताना दोन मोटारसायकल स्वारांना चारचाकी वाहनानं जोराची धडक दिली. यामध्ये 3 जण गंभीर जखमी झालेत. MH 17 AT 2823 हिच्यावरील चालक विवेक संभाजी काळे राहणार पोखरी बाळेश्वर आणि दुसरी दुचाकी क्रमांक MH 12 BF 1987 हिच्यावरील चालक नाना लक्ष्मण हे रस्ता क्रॉस करत असताना समोरून येणारी कार क्रमांक MH 12 VT 9423 हिच्यावरील चालक मनभीत सिंग याला गाडीचा वेग कंट्रोल न झाल्यामुळं या दोनही मोटारसायकल स्वारांना त्यानं जोराची धडक दिली. तर या अपघातात नाना मोहन हे गंभीर जखमी झालेत आणि दुसऱ्या दुचाकीवरील चालक विवेक संभाजी काळे हाही गंभीर जखमी झालाय.
आज चन्नापुरी घाटामध्ये एक अपघात झाला फोर व्हीलर आणि टू व्हीलरमध्ये. त्यातले दोन रुग्ण आलेले आहेत खरे आणि दोन ह्या लेडीज पेशंट आहेत, तिला डोक्याला मार आहे, मणक्याला मार आहे. तर तिचा आता स्कॅन करून प्रकृती सध्या स्थिर आहे तशी, पण CT स्कॅनचा रिपोर्ट आल्यानंतर आपल्याला कळेल.
या घटनेची माहिती मिळताच महामार्ग प्रशासनाचे पोलीस अधिकारी, कर्मचारी तात्काळ घटनास्थळी पोहोचले आणि यातील जखमींना संगमनेरच्या खाजगी रुग्णालयात दाखल केलं. अपघातादरम्यान महामार्गावरील वाहतूक अर्धा तास खोळंबली होती. पोलिसांनी अपघातग्रस्त वाहने बाजूला घेऊन ही वाहतूक सुरळीत केली. बाबासाहेब कडूसह Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.